जय श्रीकृष्णा, दंडवत प्रणाम, जय शिवराय, जय स्वदेशी, जय स्वराज. मित्रांनो, जर समजा एकदम अचानक आपलं पोट खराब झालं आणि एकदम सडनली जुलाब सुरू झाले, जुलाब आणि ते बी एकदम पाण्यासारखे, तर अशा वेळेस आपण ताबडतोब काय इलाज करायचं? एकदम साधू संतांचा साधा सरळ सहज प्रयोग मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो प्रयोग व्यवस्थित समजून घ्या, त्याला व्यवस्थित करा. बघा काय करायचं आहे, सगळ्यांच्या घरामध्ये जिरे असतात, जिरे, हे जिरे घ्यायचे, साधारणतः एक ते दोन चमचा जिरे घ्यायचे, त्याला व्यवस्थित थोडंसं भाजायचं, भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्याला व्यवस्थित कुटून घ्यायचं, कुटायचे म्हणजे थोडी पावडर तयार होईल आणि ती जिऱ्याची पावडर, बरोबर, साधारणतः एक ते दोन चमचे जिऱ्याची पावडर. काय करायचं आहे, दररोज दह्यामध्ये, दही, दही चांगलं असलं पाहिजे, घरात बनवलेलं दही असलं तर अतिउत्तम. दही किंवा लस्सी याच्यासोबत तुम्ही एकत्र करून सकाळ संध्याकाळ खायचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला ही समस्या येईल, घरातले लहान असतील, युवा असतील, वयोवृद्ध असतील, कोणालाही ही समस्या कुठल्याही क्षणी होऊ शकते. कारण उलटपालटं खात असतो आणि कधीही काही बी होऊ शकतात. तर अशा वेळी जो आहे हा प्रयोग आपण सगळ्यांनी नीटनेटका करायचा आणि ताबडतोब जे आहे तुम्हाला पुढच्या दोन तासामध्ये त्याचा रिझल्ट मिळत असतो, त्याचा लाभ तुम्हाला मिळत असतो. हे तुम्ही जरूर जरूर करा आणि मला जरूर कळवा. मी तुमच्या प्रतीक्षेत जरूर राहील, कारण मी जेवढेही फॉर्म्युले किंवा जेवढेही प्रयोग मी तुम्हाला सांगत असतो हे माझे नाही, ऋषी मुनींचे, साधू संतांचे प्रयोग आहे. जरूर करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.